नमस्कार, आपण इयत्ता पहिलीसाठी मागची व पुढची संख्या हा खेळ घेणार आहोत. हा, मी सांगेन त्या अंक कार्डानं पुढं पळत यायचं. चला, चार. किती? आता चारच्या माग किती? तीन म्हणा. Very good. आणि चारच्या पुढं पाच कोण आहे? चला लवकर. हा बघा, चार, चारच्या मागे तीन आणि चारच्या पुढं पाच. चला पळा. आता पुढं दहा. दहा कोण आहे बघा. दहा कोण आहे? कुठं आहे दहा? चला लवकर. हा, किती? दहाच्या माग किती रे? चला, नऊ कोण आहे? सर्वेश, चल चल सर्वेश. दहाच्या माग नऊ, दहाच्या माग आणि दहाच्या पुढे अकरा कोण? चला लवकर. शाबाश. बघा, दहा, दहाच्या मागे नऊ, दहाच्या पुढे अकरा. चला जागेवर. आता आता चला पुढचा अंक आठ. आठ कोण आहे? आठ. आठच्या माग सात कोण आहे? चला पळा लवकर. सात कोण आहे? माग, पुढं नाही, माग. हा, आणि आठच्या पुढची संख्या? चला नऊ. चला नऊ लवकर. बघा, आठ. आठ दाखव अन्वी. आठ. आठच्या मागे आणि आठच्या पुढं. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.